News Maharashtra K nine, आवाज जनतेचा.
दहा वर्ष राहणाऱ्या कुटुंबाला गाडीवर सोसायटीचा स्टिकर नसल्यानं केली बेदम मारहाण. नांदेड सिटी टाउनशिपमधील घटना. पुणे येथील नांदेड सिटीत गेल्या दहा वर्षापासून राहत असताना सोसायटीचा स्टिकर गाडीवर नसल्यानं नांदेड सिटी सोसायटीच्या सुरक्षा रक्षकांनी रहिवाशांना थांबवून त्यांची पत्नी रहिवासी कार्ड घेऊन येईपर्यंत आठ ते दहा सुरक्षा रक्षकांना घोळका करून रहिवाशाला मारहाण केली. त्यांची पत्नी व मुलगा आल्यावर त्यांनाही लाथाबुक्क्यांनी मारहाण करून जखमी केले. हा प्रकार नांदेड सिटी टाउनशिपच्या मधुवंती सोसायटी मेनगेटवर मंगळवारी आठ एप्रिल रोजी सायंकाळी साडेचार वाजता घडला. सदर घटनेत प्रेरणा प्रफुल्ल सोनकवडे, वयवर्ष बेचाळीस, राहणार मधुवंती सोसायटी, नांदेड सिटी टाउनशिप, नांदेडगाव यांनी नांदेड सिटी पोलिसांकडे फिर्याद दिली आहे. त्यावरून पोलिसांनी नांदेड सिटी टाउनशिपचे सिक्युरिटी नेवरकर व अश्विनी यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. मिळालेल्या माहितीनुसार फिर्यादी हे गेल्या दहा वर्षापासून राहण्यास आहेत. फिर्यादी यांच्या पतीचा पुण्यात रिअल इस्टेटचा व्यवसाय आहे. नांदेड सिटीच्या सिक्युरिटी गार्डनी सोसायटीचं स्टिकर नसलेल्या गाड्या थांबवून ठेवल्या होत्या. त्यांचे पती प्रफुल्ल सोनकवडे यांनी पत्नीला फोन करून सांगितले की गेटवरून सिक्युरिटी गार्ड कोणाला स्टिकर असल्याशिवाय आत सोडत नाही, त्यामुळे सोसायटीत राहणाऱ्या लोकांशी खूप वाद चालू आहेत असं सांगून त्यांनी सोसायटीचे रेसिडेन्सी कार्ड घेऊन येण्यास सांगितले. त्या आपला मुलगा ओमकार वयवर्ष बावीस याला घेऊन गेटवर आल्या. तिथं नेवरकर व अश्विनी हे वाद घालून अरेरावीची भाषा करून अंगावर धावून जात होते. तेव्हा फिर्यादी व त्यांचा मुलगा त्यांचे वाद सोडवण्यासाठी गेले असता नेवरकर यांनी फिर्यादी यांना हात धक्काबुक्की करून हातानं मारहाण केली. तेव्हा त्यांचा मुलगा फिर्यादींना वाचवण्यासाठी आला असताना तिथं असलेल्या आठ ते दहा सुरक्षा रक्षकांनी फिर्यादी व ओमकार यांना लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. तसेच त्यांच्या पतीस नेवरकर व अश्विनी यांनी शिवीगाळ करून मारहाण केली. या मारहाणीत त्यांचा मुलगा ओमकार याच्या डोक्याला, तोंडास व इतर ठिकाणी मार लागला. ससून रुग्णालयात उपचार केल्यानंतर त्यांनी नांदेड सिटी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K nine चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.